Hello childrens, how are you? I hope you are happy. So let us start our lesson. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत स्पेलिंग कसे बनतात किंवा स्पेलिंग्स कसे बनवावे. म्हणजे काय आता, म्हणजे एखाद्या शब्दाला पहिली वेलांटी केव्हा लागते, एखाद्या शब्दाला दुसरी वेलांटी केव्हा लागते, अशा प्रकारे म्हणजे एखाद्या अक्षराला पहिली वेलांटी केव्हा लागते, दुसरी वेलांटी केव्हा लागते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, अ ला काय येते? मराठीतलं अक्षर आहे अ. अ ला इंग्लिशमध्ये काय येते? ए. आला काय येते? Double A. ईला ऱ्हस्व ईला आ येते, तर दीर्घ ईला म्हणजे ही छोटी ई, ही मोठी ई, ह्याचा उच्चार ऱ्हस्व असतो, लहान असतो, याचा जास्त मग थोडा दीर्घ असतो, लांब असतो. अशा प्रकारे ई ई अशा प्रकारे स्वर थोडासा जास्त असतो, दूर असतो. ई हे दीर्घ ई, दीर्घ ईला डबल ई येते इंग्लिशमध्ये. ऊला यू येते, दीर्घ ऊला डबल ओ येते, ऋ ऋषीला आर यू येते, ए येडक्याला ई येते, ऐला ए आय येते आणि ओला ओच येते, औला ए यू येते, अमला ए एन आणि ए एम येते, आहाला ए एच किंवा ए एच ए येते. तर आता आपण पाहणार आहोत, समजा कुणी जर तुम्हाला एखादा शब्द दिला, कोणता? आता हे पहा, एखादा शब्द आहे गौरी. गौरी याला इंग्लिशमध्ये करा जर कोणी म्हटलं तर कसं करायचं हे मुलांना नाही समजत. तर मुलांनाही किंवा जे झिरो लेवलपासून इंग्लिश ज्यांना येत नाही, जे झिरो लेवलपासून इंग्लिश सुरू करत आहेत शिकण्यासाठी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. तर गौरी याला इंग्लिशमध्ये कसं करायचं? जी ए. आधी याची मराठीतून फोड करू आपण, नाही सॉरी हां, मी करून दाखवते अगोदर. गौरी, हे पहा गौरी, गौरीचं इंग्लिशमध्ये हे झालं स्पेलिंग. तर हे कसं आलं मुलांना नाही समजत, किंवा हे कसं बनवावं, गौरी जी नंतर ए यू आर आय कसं काय आलं हे समजण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारचे मी आणखीन तुम्हाला शब्द देते, त्याचं इंग्लिशमधून पण करून दाखवते, पण नंतर हे कशा प्रकारे बनतात हे अगोदर मी सांगते तुम्हाला. आता हे पहा, क आहे, कला काय येईल? कला येईल के ए. आता तुम्ही म्हणाल कला फक्त के यायचं, तर के ए कसं काय आलं? तर क मध्ये अ लपलेला असतो. क क क म्हणते वेळेस अ चा उच्चार शेवटी होतो. पहा तुम्ही, क अ येते ना शेवटी क म्हणताना, तर अशा प्रकारे क मध्ये अ लपलेला आहे, क प्लस अ याने क बनलेला आहे, म्हणून क साठी के ए येते. काय येते? के येते. तसेच का आता कासाठी काय येते? कासाठी पण के येते. आता काची फोड करून पाहू आपण. क plus a is equal to का, म्हणजेच इंग्लिशमध्ये काय होईल? K plus A is equal to K A. कासाठी पण के एच येतो. तशाच प्रकारे की पाहू आता. की, कला पहिली वेलांटी की, म्हणजेच काय? ऱ्हस्व की. ऱ्हस्व कीसाठी काय येते? याची मराठीत फोड करून पाहू आपण आता. क प्लस ऱ्हस्व ई म्हणजेच काय? की. तर इंग्लिशमध्ये काय होईल? के प्लस ऱ्हस्व ईसाठी काय आहे? आय, म्हणजे काय? के आय. म्हणजेच काय? पहिल्या कीसाठी, ऱ्हस्व कीसाठी के आय येते. की शब्दासाठी के आय येते, म्हणजे की अक्षरासाठी के आय येते. आता दीर्घ कीसाठी काय येते पाहू इंग्लिशमध्ये. अगोदर याची मराठीतून फोड करून पाहू आपण. क प्लस दीर्घ ई, दीर्घ ई is equal to की, म्हणजेच काय? आता इंग्लिशमध्ये याचं कसं होईल? कला आलं के प्लस प्लस दीर्घ ईला काय आहे पहा इथे, दीर्घ ईला आहे डबल ई, म्हणजेच काय? के डबल ई. तर दीर्घ की या अक्षरासाठी के डबल ई येते. काय येते? के डबल ई येते. तर आता पाहू आपण कु, कला पहिला उकार कु, काय येते? याची फोड करू आपण. क plus O is equal to कु, म्हणजेच काय? के प्लस ऱ्हस्व उला काय आलेलं आहे? यू, म्हणजेच काय? के यू, म्हणजे कुसाठी के यू येते. तर दीर्घ कुसाठी, दीर्घ कुसाठी क प्लस दीर्घ उ is equal to कु, म्हणजेच काय? इंग्लिशमध्ये काय येईल दीर्घ कुला आता? के प्लस दीर्घ उला डबल ओ येते, म्हणजेच काय? के डबल ओ. तर दीर्घ कुला के डबल ओ येते, दीर्घ कुला के डबल ओ येते. आता हे पहा, कवर एक मात्रा के, केला काय येते? आता याची फोड करून पाहू आपण. क प्लस ए म्हणजेच काय? के. तर याचं इंग्लिशमध्ये काय होईल? के प्लस, आता हे ह्या एला ई आलेला आहे, म्हणजेच के ई. ह्या केला काय येतं इंग्लिशमध्ये? केचं काय होतं मराठीत? केचं इंग्लिशमध्ये के ई होतं. कवर दोन मात्रे कै, कैला काय होतं? क प्लस I, क plus I is equal to कै, म्हणजेच काय? के प्लस आईला काय आलेले आहे? ए आय, कै.
म्हणजे कैला के आय होतं, कैचं इंग्लिशमध्ये के ए आय होतं. कोला काय होतं? कोला क plus O is equal to को, म्हणजेच काय? K plus O is equal to को. कौला पाहू. कौ, कौचं काय होतं? क प्लस औ, कौ is equal to कौ, म्हणजेच काय? के प्लस ए यू. हे पहा, औला काय आलेलं आहे? ए यू, म्हणजेच के ए यू, कौ. कौला के ए यू येते इंग्लिशमध्ये, मराठीतील कौला. आणि कमला काय येते? कम, क प्लस अम म्हणजेच काय? के ए एम येते कमला. आणि काला क प्लस आहा म्हणजेच काय? कहा येते. तर याला इंग्लिशमध्ये येते K plus A H A, म्हणजेच काय? के ए एच ए, कहा. अशा प्रकारे कहाची फोड होते. कहाला इंग्लिशमध्ये के ए एच ए येते. तर आता याचा उपयोग कशामध्ये होते, कुठं होते? याचा उपयोग स्पेलिंगमध्ये होतो. मी आत्ताच तुम्हाला दाखवले वरी गौरी लिहून, गौरी, गौची फोड करू आपण आता. गौची फक्त फोड करू. गौची ग प्लस औ म्हणजे काय येईल? गला येईल जी प्लस औला काय आहे? ए यू, ए यू. आता आलं हे जी ए यू. आता हे रीची फोड काय आहे? रीला काय येतं? र प्लस ई, र प्लस ई म्हणजेच काय? R plus I, R I, Gauri. अशा प्रकारे शब्द बनतात किंवा स्पेलिंग बनते. तर याचंच इंग्लिशमध्ये जर कोणी दिलं असेल तर याला मराठीत कसं वाचायचं किंवा मराठीत जर दिलं असेल तर त्याचं इंग्लिश कसे बनवायचं या व्हिडिओमुळे तुम्हाला समजून येईल. अशा प्रकारे आणखीन एक दोन स्पेलिंग घेते मी इथे तुम्हाला आता. हे पहा, गौरीच्या शेवटी काय आलेलं आहे? इथे आय आलेलं आहे, आय. मग तुम्ही म्हणाले तर रला तर दुसरी वेलांटी आहे, गौरीच्या रला काय आहे? दुसरी वेलांटी आहे. मग इथं आर तर पहिल्या वेलांटीचा आहे, मग कसं काय? कारण शब्दाच्या शेवटी इंग्लिशच्या शेवटी आयच येते, डबल ई येत नाही. शब्दाच्या शेवटी इंग्लिशमध्ये जर शब्द जर म्हणजे अक्षर जर शेवटी आलेले असेल तर आयच येते, इथे डबल ई येत नाही. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आणखी एक एक दाखवते. इथे मी ना, आता हे मी ना, हे पहा मी ना, आता हे मी हे डबल ई मध्ये आलेलं आहे, कोणत्या शब्दाच्या मध्ये आलेले आहे डबल ई, दुसरी वेलांटी मध्ये आली आहे म्हणून डबल ई आलं. शेवटी जर आले असेल तर आय येते. असा इंग्लिशचा एक रूल आहे. परत पहा आता स्मिता, हे Smita, S M I T A, Smita, अशा प्रकारे. परत काय, कमल, कमल, के कला काय येतं के, यमला काय येतं एम ए आणि ल, कमल. किसन, किसन, के I पहिली वेलांटी की, कला पहिली वेलांटी आहे, मग कला काय येते के आणि पहिल्या वेलांटीला काय येते हे पहा I, K I S A आणि नला एन येते. अशा प्रकारे ही स्पेलिंग्स तुम्ही बनवू शकता या व्हिडिओमुळे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.